नमस्कार. आता अर्जुन प्रियाच्या लग्नाचे विधी सुरू असतात आणि आता मंगळसूत्र घालण्याची ती वेळ येते. आता अर्जुन असं मंगळसूत्र प्रियाच्या समोर धरतो, तेवढ्यात तिथे बँडवाली म्हणून सायली येते. बँडवालीच्या वेशात सायलीला बघून सर्वांनाच धक्का बसतो. सायली बँडवालीचे घातलेले कपडे काढते आणि म्हणते, मी अर्जुन सरांची बायको सायली त्यांच्याशी लग्न करायला आली आहे, माझ्याशिवाय हे लग्न कसं होऊ शकतं? आता मात्र सायलीला तिथे बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा प्रिया लगेच उठून पुढे येते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? लाज नाही वाटत इथे यायला? अगं आता माझं आणि अर्जुनचं लग्न आहे, त्यामुळे तू इथून आत्ताच्या आत्ता निघून जा. अर्जुन तुझ्यासोबत कधीच लग्न करणार नाही, त्यांनी तसं पूर्ण आजीला वचन दिलं आहे, त्यामुळे तो कधीच तुझ्याशी लग्न करू शकत नाही. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. तेव्हा सायली म्हणते, अगं मी माझ्या नवऱ्याशी लग्न करायला आली आहे, मी तुझं आणि त्यांचं लग्न कसं होऊ देईल? कदापिही शक्य नाही. मी तुमच्या दोघांचं लग्न कधीच होऊ देणार नाही. मी लग्न करणार आहे माझ्या नवऱ्याशी, तू हो बाजूला. आणि सायली स्टेजवर जायला निघते, तेवढ्यात प्रिया तिला ढकलून देते. सायली खाली जाऊन पडते. आता मात्र अर्जुनच्या रागाचा पारा चढतो. अर्जुन पुढे येतो आणि सायलीला उचलतो, उठवतो आणि जाऊन प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली सायलीला ढकलून देण्याची? अर्जुन म्हणतो, अगं मला तुझ्याशी कधी लग्न करायचंच नव्हतं, मी तुझा बायको म्हणून कधी विचार करूच शकत नाही, कारण माझी बायको फक्त मिसेस सायली आहे. मी हे सगळं लग्नाला तयार झालो ते फक्त आणि फक्त पूर्णाजीमुळे. मी पूर्णाजीला तसं वचन दिलं होतं म्हणून, बाकी माझ्या मनात तुझ्याबद्दल काही नाही आहे. मी तुला कधी बायकोचा दर्जा देऊच शकत नाही. फक्त हे एक लग्न आपलं वचन असेल, वचनात अडकलो गेलो म्हणून हे मी लग्नाला तयार झालो होतो, बाकी काही नाही. मी तुझी कोणती स्वप्न किंवा अपेक्षा पूर्ण करू शकलो नसतो आणि करणारही नाही, कारण मी फक्त आणि फक्त मिसेस सायलीलाच माझी बायको मानतो आणि आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यामुळे शहाणी असशील तर आत्ताच वेळीच सावध हो आणि माघार घे, हे लग्नाला नकार दे. तेव्हा रविराज पुढे येतो आणि म्हणतो, अर्जुनवर हात उचलतो आणि म्हणतो, अर्जुन तुझी हिंमत कशी झाली आता ऐनवेळी माझ्या मुलीला नकार द्यायची? अरे तू असं कसं बोलू शकतोस? मी तुला आधीच बोललो होतो की मी माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी बघणार नाही, तिला त्रास झालेला मी सहन करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, तिने आता माझ्या बायकोला ढकलून दिलं, तो त्रास मी कसा सहन करू सांग ना सिनियर तू. अरे तिने सायलीला ढकलून दिलं आणि सायली बोलते ते बरोबर आहे, आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आमचंच लग्न झालं पाहिजे. आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं ते का कशासाठी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे, तरीही तुम्ही आमचं ऐकून घेत नाही, आमच्यावर विश्वास ठेवत नाही. आता पूर्णाजी पुढे येतात आणि म्हणतात, अर्जुन काय चाललंय काय हे तुझं? वचन दिलं होतंस ना मला, आणि आता हे काय करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, सॉरी पूर्णाजी, मला माफ कर, पण मी तुझ्या तब्येतीसाठी हे तुला वचन दिलं होतं, फक्त आणि फक्त तेच कारण होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्णाजी, डॅडा, मम्मा सिनियर, मी वचन दिलंच नव्हतं, मी हात उचलून माझा पूर्णाजीच्या हातात ठेवलाच नव्हता, तर या प्रियाने माझा हात उचलून पूर्णाजीच्या हातात ठेवला होता आणि ती म्हणाली होती दिलं दिलं पूर्णाजी अर्जुनने वचन. आता मात्र ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.